जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ. तर पहा, आज आपण आलेलो आहोत की हैदराबादमध्ये. हैदराबादमध्ये आपण वास्तुशांतीची पूजा केलेली आहे. तर वास्तुशांतीची पूजा करण्यामागचं उद्दिष्ट काय आहे, नेमकं वास्तुशांती ही पूजा करायची कशासाठी काय आहे? ज्यावेळेस आपण कुठलंही नवीन घर बांधत असतो, नवीन घर बांधल्यानंतर त्या घरामध्ये जी रेती, वीट, सिमेंट, वाळू वगैरे वापर करतो आपण, तर त्या वाळूमध्ये, रेतीमध्ये, सिमेंटमध्ये ते सिमेंट कुठून आलेलं आहे, रेती कुठून आलेली आहे, हे आपल्याला त्याची माहिती नसती. आणि ती माहिती नसती आणि ते बाधित आहे का तर ते आपल्याला ते पण माहीत नसते. तर बाधित असेल तर ते व्यवस्थित करण्यासाठी, त्याला शुद्ध करण्यासाठी आपण काय करत असतो की बाबा तर वास्तुशांती करत असतो. वास्तुशांती म्हणजे ज्यावेळेस या पृथ्वी तलावावर, भूमीवर वास्तू पडलेला असतो, त्या वास्तूला शांत करण्यासाठी आपण घर बांधले, पण त्याला जो नैवेद्य आहे ते नैवेद्य पोहोचवायचं आहे वास्तूला, तर त्यासाठी आपण वास्तुशांती केलेली असते. तर आता वास्तूमध्ये आपण काय काय मांडणी करतो, कुठलं कुठलं मंडल मी मांडलेलं आहे हे तुम्ही आता पाहू शकता. तर तुम्ही पाहू शकता की खाली आता हे काय आहे, स्वस्ती पुण्यावाचन मंडल आहे. त्यानंतर वरचं जे मंडल आहे, आता हे मंडल काय आहे, तर हे मंडल आहे प्रधान देवता. प्रधान देवता म्हणजे काय आहे की बाबा मुख्य पूजेचा केंद्रबिंदू, सर्वात सर्व पूजेचा जर केंद्रबिंदू, मूळ स्थान, मध्यस्थान कोणता असेल तर सुरुवात इथून होते. कुठून, तर प्रधान कलशापासून, त्याला म्हणतात प्रधान देवता. आणि त्याही पलीकडे गेलं तर तुम्ही पाहू शकता की काय आहे, तर पुढचे जे मंडल आहे ते आहे नांदी समाराधन. आणि नांदी समाराधन मंडल म्हणजे हे नांदी समाराधन पूर्वजांची पूजा असते. त्याच्याही पलीकडे गेलं तर ते आहे आपला पंचाचार्य देवता, म्हणजे जे आपले गुरु असतात त्या गुरुचं पूजन या ठिकाणी पंचाचार्य म्हणून झालेलं आहे. आणि त्याही पुढे चला आता इथं आहे चतुष्षष्ट योगिनी, म्हणजे चौसष्ट सुपाऱ्या मांडलेल्या आहेत, जे की देवीचे चौसष्ट अवतार आहेत ती या ठिकाणी मांडून त्या मंडलाचं पूजन करून आवाहन वगैरे नैवेद्य पोहोचित झालेलं आहे, आरती वगैरे झाली. त्यानंतर इथं आहे तर जलमात्रका, म्हणजे जे पाणी असते घरामध्ये बोर वगैरे, तर त्या पाण्याची पूजा जलदेवताच्या माध्यमातून केली जाते, म्हणून ही आहे जलदेवतेची पूजा. आणि त्याही पुढे आलं तर काय आहे, अर्ध्या भागामध्ये महादेवाची जी पिंड असते त्याच्या अर्ध्या भागामध्ये पार्वती असते आणि अर्ध्या भागामध्ये महादेव असते, म्हणून महादेव पार्वतीचं या ठिकाणी एकलिंग तो भद्रमंडल मांडलेला आहे. आता याच्यानंतर आहे ही सूपदुर्डी. आता ही सूपदुर्डी कशासाठी मांडली, सूपदुर्डी मांडण्यामागचं कारण काय आहे? सूपदुर्डी यासाठी मांडलेली आहे की बाबा लक्ष्मी आहे, आपल्या घरामध्ये लक्ष्मी देणारी देवता ही सूपदुर्डीतून अन्न वगैरे कुठून पुरवलं जातं तर सूप सुपामध्ये दुर्डीमध्ये आपण अन्न वगैरे ठेवतो, म्हणून सूपदुर्डीची पूजा लक्ष्मी देवता, अंकुररोपण देवता सुद्धा त्याला म्हटल्या जाते. आणि त्याही अलीकडे आलं तर बघतात तुम्ही पुढचं मंडल आहे महादेव आणि पार्वती. की महादेव पार्वती शास्त्रामध्ये कारण तर त्रिकालबंधनीय त्रिकालाचे स्वामी, सर्व विश्वाचे स्वामी जर कोण असतील तर महादेव आणि पार्वती आहेत. त्यांचं सुद्धा या ठिकाणी आपण विवाह लावलेलं आहे आणि त्याचं सुद्धा पूजन केलेलं आहे, आवाहन केलेलं आहे, स्थापन केलेलं आहे. आणि त्या पलीकडे आला तर नंतर काय आहे, या ठिकाणी वास्तुमंडल आहे. तर हे वास्तुमंडल पूजन काय आहे, तर वास्तुमंडल पूजन हे असते की बाबा काय आहे, तर अखंड घराला या शांतता ठेवण्यासाठी, भांडण तंटे किरकिऱ्या वगैरे होऊ नये, नवीन घरात आल्यानंतर सुख शांती घेऊन येण्यासाठी आपण वास्तुमंडलला मंत्रित करून त्याला स्नान वगैरे करून शुद्ध करून या ठिकाणी या वास्तूमध्ये आपण त्याला दफन करणार. त्यानंतर पुढे आला तर काय आहे, क्षेत्रपाल. क्षेत्रपाल म्हणजे काय आहे, एवढी पूजा केली जर एवढ्यामध्ये काही जर बाधा असेल तर म्हणून याचं काय केलं आपण आवाहन केलं. आणि आवाहन स्थापन केल्यानंतर नंतर काय केलं जातं की या ठिकाणी जो भाताचा पुतलविधी केला जातो, काही जर दोष असेल तर तो भाताच्या माध्यमातून बाहेर टाकला जातो. तर आता आणखी इकडे तुम्ही पाहू शकता, जी जमिनीतली वाळू असते, माती असते, तर त्या मातीचं पूजन आपण कसं करायचं, तर एक मंडल आहे, हे कोणतं सप्तस्थल मात्रका. आणि सप्तस्थल मात्रकाच्या मंडलाच्या माध्यमातून आपण काय करतो, मातीची पूजन केल्या जाते. तर हे आहे तर नवग्रहाचे प्रत्यादी देवता. नवग्रहामध्ये तीन देवता असतात, प्रत्यादी देवता, आदिदेवता, आदिदेवता अशी तीन देवता असल्यानंतर प्रत्यादी देवतेचं पूजन म्हणजे जी नवग्रहाची आकृती जशा तशी या ठिकाणी मांडून मंडल मांडले आणि त्या मंडलाच्या माध्यमातून नवग्रहाचं पूजन केलं, आवाहन केलं, आवाहयामी, स्थापयामी आणि पूजयामी. म्हणजे काय आहे की आवाहन म्हणजे देवांना जसं आपण एखाद्या सोयऱ्याला बोलवतो त्या प्रकारे देवांना बोलवलं, या बसा, जेवण करा आणि आपलं आराम करा असं आपण सांगितलेलं आहे. त्यानंतर अलीकडे आलं तर जे देवीचे सोळा अवतार आहेत, मरेमाय पोचेमाय ही देवी ती देवी गावात असतात, तर त्या देवीचे सोळा अवतार म्हणजे हे षोडश मात्रकाचं मंडल. षोडश मात्रकाच्या मंडलानंतर नवग्रहाचे जे आता हे आहे तर नवग्रहाचे मुख्य दैवत. ज्यावेळेस आपण लग्नाचा विचार करतो, आर्थिक व्यवहार घरामध्ये हातात घेताना, कर्त्या पुरुषाकडून आपल्या हातात येत असताना, कुठलाही व्यवहार घेत असताना, कुठलंही कार्य करत असताना ज्यावेळेस आपण कुंडलीचा भाग विचार करतो किंवा मुहूर्त पाहतो, जन्मलेल्या लेकराचं नाव पाहतो, त्यावेळेस प्रत्येक ग्रहाचा विचार केला जातो. त्यासाठी हे आहे आपलं काय आहे, नवग्रहाचं मंडल आहे आणि नवग्रहाची पूजा. आणि या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, गॅसची पूजा केलेली आहे. कारण तर त्या गॅसच्या माध्यमातून अन्न आपल्याला देणारी ती माता आहे, अन्नपूर्ण माता म्हटल्या जाते. आणि त्या ठिकाणी आपण अन्नपूर्ण मातेचं मंडल म्हणजे समजून त्या गॅसची पूजा केलेली आहे. दूधवरी उतू घातलेला आहे, म्हणजे आपल्या घरामध्ये अन्नाची भरभराट अशीच होत राहो, कधी कमी पडू नये म्हणून दुधाचं उतू घालून या ठिकाणी पूजन केलेलं आहे. सर्वांना आता माझ्याकडे सर्वांना जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम.